बदलापूर इथं झालेली घटना अत्यंत दुर्दैवी असून या प्रकरणातल्या दोषींवर तातडीनं कारवाई करण्याचे आदेश आपण दिले आहेत. कायद्याला धरून जे करणं शक्य आहे ते ते सर्व सरकारनं केलं आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल, यातून पुन्हा कोणाला असं दुष्कृत्य करण्याची हिंमत होणार नाही, असं ते म्हणाले. मात्र बदलापूर स्थानकावर झालेलं हे आंदोलन राजकीयदृष्ट्या प्रेरित होतं. या ठिकाणी आंदोलन करणारे स्थानिक नागरिक हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच होते. आंदोलनस्थळी गाड्या भरभरून आंदोलक येत होते. आंदोलकांच्या सर्व मागण्या पूर्ण करून देखील आंदोलक माघार घ्यायला तयार नव्हते. लाखो नागरिकांना वेठीला धरण्यात आलं होतं. यावरून आंदोलकांना राजकीय पाठिंबा होत आहे दिसून येत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी शक्य ती सर्व काळजी घेतली जाईल. मुलींच्या सुरक्षेला अधिकाधिक प्राधान्य दिलं जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
घटना होऊ नये यासाठी याला फास्ट ट्रॅक घेऊन याच्यावर कठोर कारवाई, कठोर शिक्षा झाली की हा एक संदेश, मेसेज जाईल आणि पुन्हा अशा प्रकारचं कृत्य कोणी करायला धजावणार नाही. कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या, ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर आठ नऊ तास रेल्वे रोखणं म्हणजे खरं म्हणजे हे देशाचं नुकसान आहे. राजकारण करायला खूप जागा आहे, त्याच्यामध्ये खूप इश्यूज आहेत, तिथे राजकारण केलं पाहिजे. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलंय त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे.